नमस्कार, Satark Police Times आणि रेड फ्लॅग चॅनेलच्या या भ्रष्टाचार मुक्त भारत या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. भ्रष्टाचार मंडळी, भ्रष्टाचार म्हणजे भ्रष्ट आचरण करून दुसऱ्यांची फसवणूक करणे असा एक मोघम अर्थ आपण लावू शकतो. मात्र फसवणूक म्हटल्यानंतर आपल्याला वेगवेगळे फसवणुकीचे प्रकार लक्षात येतात. यामध्ये अगदी छोट्या गोष्टींची फसवणूक ती अगदी मोठ्या म्हणजे जमिनीपासनची फसवणूक किंवा आणखीन इतर बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामध्ये अगदी सर्रासपणे लोकांची फसवणूक केली जाते. फसवणूक केल्यानंतर ज्या प्रकारे फसवणूक झालेल्या व्यक्तीला त्या संपूर्ण प्रक्रियेचा त्रास होतो हा अतिशय वेगळा असतो, कारण तो त्रास हा फक्त त्या एका व्यक्तीपुरता मर्यादित नसतो, तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाला त्या सगळ्या ज्या त्रासाची झळ आहे ती पोहोचते. आणि अर्थातच जेव्हा स्वतःची जागा असेल आणि स्वतःच्या जागेवर आपला आपण मालकी हक्क गाजू शकत नाही, दाखवू शकत नाही, यावेळेस त्या कुटुंबाचं काय होत असेल याचा अंदाज आपण घेऊ शकतो. असंच एक जमिनीच्या बाबतीतलं फसवणुकीचं प्रकरण आपल्याकडे आलेलं आहे आणि ते आहे नवी मुंबईतील गोठिवली गावातलं. नवी मुंबई सारख्या शहरामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात फसवणुकीचे प्रकार आपल्या समोर येत आहेत. नवी मुंबई शहर वसवताना इथे मोठ्या प्रमाणात जमिनींच्या बाबतीत फसवणूक झालेलीच आहे, मात्र गोठिवली गावामध्ये स्वतःची जमीन अगदी त्यांची सगळी कागदपत्र त्यांच्या नावावर असून सुद्धा त्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे. इथे गोठिवली गावात राहणारे रोहिदास म्हात्रे यांच्या नावे असलेली जी जमीन आहे त्यांनी काही वर्षांपूर्वी आपल्या मेहुणीला राहण्यासाठी दिली होती. त्यांच्या मेहुणीला तिच्या घरातल्यांनी घराबाहेर काढलं होतं आणि अशी परिस्थिती झाल्यावर दया येऊन किंवा एक मेहुणी म्हणून, नातं म्हणून, उपकार म्हणून ती जमीन वापरायला दिली, राहायला दिली. मात्र आता कालांतराने आपण पाहायला गेलं तर चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. कारण रोहिदास म्हात्रे यांचे पुत्र, मुलगा जो आहे गणेश म्हात्रे, त्यांच्या 6 बहिणी आणि गणेश म्हात्रे यांचं स्वतःचं संपूर्ण कुटुंब हे त्या जागेवर आपला हक्क दाखवण्यासाठी किंवा आपल्याला मालकी हक्क असून सुद्धा तो मिळत नाही यासाठी झगडतायत. नक्की हे सगळं प्रकरण काय आहे तुम्हाला असं ऐकल्यानंतर फार गुंतागुंतीचं वाटत असेल, पण हे प्रकरण अगदी साधं आहे की आपली असणारी जमीन जी आहे त्याच्यावर दुसराच कुणीतरी हक्क गाजवतोय.
आणि याच प्रकरणाबाबत आज माहिती देण्यासाठी किंवा जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत गणेश म्हात्रे यांची बहीण मीना मढवी आणि गणेश म्हात्रे यांच्या पत्नी सुवर्णा म्हात्रे. तेव्हा आपण या संपूर्ण प्रकरणाची चर्चा त्यांच्याशी करणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार, मी मीना मढवी.
नमस्कार. तुमचं सुद्धा दोघींचंही आमच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत. जसं मी आता सुरुवातीला म्हटलं की अशा पद्धतीनं ही फसवणूक झालेली आहे रोहिदास म्हात्रे यांची, जे तुमचे वडील आहेत.
वडील.
पण हे नक्की प्रकरण काय आहे आणि कशा पद्धतीनं तुमच्या बाबांची फसवणूक झाली आहे?
माझ्या बाबांनी आमचे मावशीला त्यांच्या त्या घरातल्या लोकांनी बाहेर काढलं, त्यांना राहायला जागा नव्हती. माझ्या बाबांनी एक दया दाखवून त्यांना राहण्यापुरती जागा दिली. मग ते आता त्यांचं ते जागा दिले, पण ते आता आम्हाला भरपूर त्रास द्यायला लागले. ती जागा ते हे करत नाही का, आमचीच जागा आहे, त्याच्यावर आता हक्क गाजवायला लागल्यात. मग ते आता आम्ही काय करायचं आहे, हे असं हक्क गाजवतात तर. पण ते आता आमची जमीन आम्हाला मिळायलाच पाहिजे ना. त्याच्यानंतरला ते रमाकांत म्हात्रे त्याला साथ देतोय.
म्हणजे हे एकंदरीतच तुम्ही सून म्हणून घरात आल्यानंतर हे प्रकरण खूप जुनं आहे.
हो.
तर एक सून म्हणून तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय माहिती आहे?
माझ्या सासऱ्यांनी त्यांच्या मेहुणीला मदत म्हणून जागा दिलेली, तर त्या जागेवर आता ते लोक हक्क चालवत आहेत. मदत म्हणून जागा दिली तर मग आम्हाला तिथे जाऊन डेव्हलप करायचं आहे आता. तर ते लोक आम्हाला एक नगरसेवक आहे तिथला रमाकांत म्हात्रे, माजी उपमहापौर, हा माणूस आम्हाला पूर्णपणे तिथे काही करून देत नाही आहे. म्हणजे धमकावतोय आम्हाला, तुम्ही तिथे कसं बिल्डिंग बांधणार, कसं काय डेव्हलप करणार, नाही कुठल्याही गोष्टीला आम्हाला तिथे प्रतिसाद देत नाही आहे, करूनच देत नाही आहे तो.
म्हणजे
कुठलंही काम तुम्ही कसं काम घेता, तो धमकावतोय आम्हाला.
अच्छा, म्हणजे आता ही तुमची जागा तुम्हाला परत हवी आहे आणि ऑलरेडी तुमचे सगळे 7/12 पासून वगैरे कागदपत्र काय काय आहे तुमच्याकडे आहेत का?
हां, 7/12 आहे, सगळं बाबांच्या नावे सर्व आहे, सासऱ्यांच्या नावे माझं सगळं आहे, सगळं तिथे लिगली असतानाही तो आम्हाला पूर्णपणे म्हणजे त्रासच देतोय. तू माझ्या मिस्टरांना धमकावतोय तो, तर तू कसा बिल्डिंग बांधतो, मी तुला चॅलेंज करतो, कसा बिल्डिंग बांधू शकतो तू, असं त्याचं हे चाललंय.
अच्छा. जसं या ताईंनी सांगितलं की रमाकांत म्हात्रे यांच्या करवी परेश म्हात्रे हे सगळे आता हे धमकी देणार हे प्रकरण चाललेले आहेत. तर हे म्हणजे परेश म्हात्रे एक कुटुंबीय म्हणून त्याला जराही असे काही वाटत नाही का आपण आपल्यावर आपल्या घरातल्यांनी दया दाखवून किंवा एक कर्तव्य म्हणून पण त्यांनी ती वेळी जागा दिली आणि आता आपण त्याचा वाईट सगळ्या मार्गाने विचार करतोय, तर असं कधी त्याला वाटलं नाही का?
नाही नाही, ते आमच्यावर दुश्मनसारखे आम्हाला म्हणजे हे करतात, बघतात दुश्मनाच्या नजरेने. आम्ही त्यांना दया दाखवून एवढी जागा दिली तरी पण ते आम्हाला एकदम दुश्मन आहे, हे आमचे दुश्मन आहेत असेच वागतात.
यामध्ये कोण कोण सहभागी आहे, त्यांची नावं माहिती आहेत का तुम्हाला?
रमाकांत म्हात्रे, परेश, परेश आहे, तुळशीराम,
रमाकांत म्हात्रे, परेश आणि तुळशीराम आहेत, तुळशीराम पाटील.
ते तुळशीराम पाटील हे लोक जास्त आम्हाला त्रास देत आहेत.
म्हणजे हे स्थानिक प्रतिनिधी जे आहेत तर ते पुढाकार घेत आहेत आणि ते यांना साथ देत आहेत परेश म्हात्रेला.
हां. हां, ते परेश म्हात्रेला साथ देत आहेत ते.
म्हणजे तू ही जागा म्हणजे देऊच नका असं म्हणजे हे करते
आणि मग ती ती तशा पद्धतीने तुमची
हां, ते तुम्ही जागा तिथे देऊच नका, तिथे डेव्हलप करून त्यांना देऊच नका.
त्यांना.
पूर्णपणे म्हणजे त्यांनी आम्हाला त्रासच देत घेतलाय. म्हणजे तुम्ही ते तिथे बिल्डिंग बांधायचीच नाही. मी रमाकांत म्हात्रे असा आम्हाला धमकावतो, तो कसा बिल्डिंग बांधतो ते मी बघतो. त्या माणसांच्या याच्या परेशच्या थ्रूनी असं करतोय, आम्हाला धमकावतोय.
म्हणजे एकंदरीतच तुम्हाला त्या जागेचा विकास करायचा आहे. खूप जुनी जागा आहे, जसं आपण पाहिलं की अतिशय जीर्ण झालेले जागा आहेत, रूम आहेत.
हां. हो.
तर तिथे तुम्हाला नक्की काय करायचं आहे? म्हणजे
आम्हाला डेव्हलपमेंट करायचं आहे.
डेव्हलपमेंट करायचं.
बिल्डरला म्हणजे रूम ते आता एकदम हे केल्यात ना ते जुने रूम, म्हणजे बरेच वर्ष पूर्वी बाबांनी बांधलेले, पण ते आता आम्हाला डेव्हलपमेंट करायचं आहे.
हां.
आमचं आम्हाला आता हक्काची जमीन आहे, ते आम्हाला मिळू दे ना. आता किती दिवस असे राहणार आम्ही?
हं, हं.
तर माझ्या भावाला पण 3 मुले आहेत, आम्ही 6 बहिणी आहे, एक आत्या आहे. आम्हाला सगळ्यांना काहीतरी थोडं थोडं मिळेल ना. आम्ही आता गरजेपोटी रूम आहेत ते, मग ते आम्हाला मिळावं त्यासाठी आम्ही झटतोय.
हं, हं.
पण तर हा रमाकांत म्हात्रे आणि परेश म्हात्रे हे आम्हाला जगू देतच नाही, भरपूर त्रास देतात.
अच्छा. याबाबत सुद्धा तुमची म्हणजे तिथे येऊन जागेवर येऊन सुद्धा काही धमकी दिली होती असं तुम्ही म्हणालात, तर ते काय प्रकरण आहे?
हो, धमकी दिली. माझे मिस्टर तिथे कामानिमित्त गेलेले. आता माझी जागा आहे तर मी तिथे जाणारच ना. तिथे साफसफाईसाठी काय असेल तिथे ते करत होते.
हं.
तर परेशने जाऊन तिथे धमकावलं, म्हणजे गेला तिथे, तर तू माझ्या जागेत काय करतो? मी म्हणलं तुझी जागा कशी काय, माझ्या सासऱ्यांची जागा आहे ना.
हं.
तर तिथे त्याने रमाकांत म्हात्रेला फोन करून बोलावलं आणि तिथे रमाकांत म्हात्रे येऊन यांना ॲक्सेप्ट चॅलेंज करतो, तू कसा बिल्डिंग बांधतो तुला बघतो.
अच्छा, आत्ता हे नवीनच हे आहे.
हां, नवीनच आहे असं. आणि आम्ही जेव्हा एवढं झालं आणि दुसऱ्या दिवशी त्या माणसाने रमाकांत म्हात्रेने माझी लाईन होती याची पाण्याची, ती लिगली आहे, माझे पाणीपट्टीचं बिल पण आमच्या सगळं सगळं आहे आमच्याकडे, तरी पण त्या माणसाने महानगरपालिकेची माणसं बोलवून माझी पाण्याची लाईन कापून दिली. आणि मी तिथे महानगरपालिकेमध्ये गेले तर त्या बोलतात ऑनलाईन झालं आहे. आम्ही तिथे फोनसुद्धा केला तर तो माणूस माझ्याशी बोलायला तयार नाही, मला उलटसुलट उत्तरं द्यायला लागला, असं करायला लागला.
हं.
आणि तू मी बोलताय का नाही लाईन जोडू शकत अशी मला तिथे पण धमकावलं. हां,
अच्छा, म्हणजे तिथे पण त्यांनी सांगून ठेवलेलं की यांना कुठल्याही प्रकारचं तुम्ही सपोर्ट करू नका म्हणून.
सपोर्ट करू नका. हां,
आणि दिवस पूर्ण गेल्यानंतर ती पाण्याची लाईन तुम्ही कशी तरी खटपट करून ते
कशी तरी खटपट करून आमच्या भाडोत्र्यांना पाणी आम्ही चालू केला तिथे.
हं. म्हणजे आता जी जागा आहे त्या जागेमध्ये तुमचे भाडोत्री आहेत.
असं.
पुन्हा ती जागा आणि आत्ताच्या या जमान्यामध्ये जर एवढूसा पण जागेचा तुकडा असेल तर असं सहज कोणी सोडत नाही. मात्र ही तुमची हक्काची जमीन आहे आणि ती अतिशय जुनी आहे, म्हणजे पडकळीला आलेले आहेत रूम वगैरे, तर ते धोकादायक पण आहे आणि एकूणच सगळी विकास करायचा किंवा त्याची जागेची डागडुजी करून तिथे इमारत बांधण्याचा तुमचा हे आहे. पण मग याबाबत एकूणच ही सगळी परिस्थिती असताना खरं तर हे फार आधीच व्हायला पाहिजे होतं, पण उशीर झाला.
व्हायला पाहिजे होतं.
पण यासाठी मग कशा पद्धतीने तुम्ही पाठपुरावा केलाय?
आम्ही पाठपुरावा करायला घेतला का रमाकांत याने चॅप्टर केस टाकली. कोणी परेशने आणि रमाकांत म्हात्रेने.
अच्छा.
यांना तडीपार करण्याचा त्यांचा दोघांचा प्रयत्न चाललेला. सासरे माझे आणि मी पोलीस स्टेशनच्या बाहेर रात्री 8 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत रात्री आम्ही तिथे बाहेर थांबलेलो, पण त्यांनी आम्हाला कसलीही मदत न करता तसंच पाठवलं.
हं. म्हणजे एकूणच जर मग अशा पद्धतीने जर तुमची सगळी कागदपत्र असताना मग असं कायदा सोडून ही लोकं तुम्हाला धमकी कशी देत आहेत? मग त्यासाठी तुम्ही कायद्याचा कुठे सपोर्ट मागितलात का?
हां, पोलीस स्टेशनला आम्ही गेलेलो, 2-3 आमच्या नोंदसुद्धा आहेत, पण मॅम त्यांना त्या लोक दखल नाही घेत आहेत मिस्टरांची.
कशा पद्धतीने केला तो पाठपुरावा ते सांगा? हं.
ते एकटेच आहेत ना, त्यांना कोणाचा सपोर्ट नाही, त्याच्यामुळे हा रमाकांत म्हात्रे आणि परेश म्हात्रे हा जास्त आम्हाला त्रास देतोय त्या याच्याने.
तुम्ही एक बहीण म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे तुम्हाला पण वाटतंय की आपला एक भाऊ आहे, तर त्याचं सुद्धा संपूर्ण जे आयुष्य आहे ते व्यवस्थित व्हावं.
भाऊ आहे. व्यवस्थित व्हावं.
तर यासाठी सगळ्या बहिणी मिळून तुम्ही कशा पद्धतीनं हा सपोर्ट करताय?
आम्ही आता भरपूर याने म्हणजे सगळ्या बहिणी आम्ही एकत्र येऊन या भावाला सपोर्ट करतोय.
हं.
आता सपोर्ट नाही केला तर त्याला कोणी हे करणार नाही, ते भरपूर त्रास देत आहेत. पण आता याच्यात आमचं लवकरात लवकर हे आमचं डेव्हलपमेंट व्हावं, प्रकरण हे त्यांनी आता एवढा आम्हाला त्रास देत आहेत, पण हे त्यांनी नाही द्यायला पाहिजे आम्हाला.
प्रकरण. हां, हां.
एवढं आम्ही त्यांना दया दाखवून दया करून त्यांना जमीन वापरायला दिली आणि तीच लोकं आम्हाला भरपूर त्रास द्यायला लागलेत.
हं.
मग आता पुढे काय कसं काय करायचं
हं, हं. तुम्ही आहे एक तर प्रकरण आहेच, हे तर खूप मोठी फसवणूक तर होतेच आहे किंवा एकूणच इथे ते थोडेसे धमकी देणं आणि घाबरवणं असा सगळा प्रकार चाललेला आहे.
चाललेलं आहे.
पण यासाठी आणखीन एक तुम्ही एक म्हणाला होतात की MIDC इथल्या जागेचं सुद्धा काय प्रकरण, ते काय नक्की काय आहे?
MIDCतल्या आमची जागा तिथं कंपनी झाली आता. तिथं आमचा एक आंबा होता मोठा, तो आंबा त्याने एका रातीत नामोनिशान मिटवला त्याचं.
हं.
सकाळी गेलो तर तिथं काही नाही रमाकांत म्हात्रेने.
हां.
आणि तिथं पण याला आमच्या भावाला कामाला घेणार होते, तिथं पण त्याला काहीतरी त्याचं वाईट साईट सांगून तिथं नाही एक केला ठेवला. तिथं पण आम्हाला भरपूर एवढा तिथं तर एवढा त्रास दिला ना. आता तिथला घेतला त्यांनी, पण आता इथं पण आला तो त्रास द्यायला आम्हाला. आम्ही जगायचं कसं?
अच्छा. म्हणजे ऑलरेडी त्या जागेवर म्हणजे ती जागा MIDC ला जाणार होती.
हां, मग तिथं कंपनी झाले समजा, कंपनी बांधली, मग त्याच्या त्याला रोजीरोटी मिळणार होती भावाला, ती पण त्यांनी नाही देऊ दिली,
हं. हं, हं. ते पण नाही. हं. आणि जागाही गेली.
जागाही गेली, ती झाली.
म्हणजे ती एक फसवणूक झाली आणि आता ही
आणि आता याच्यावर पण तो आलाय गावात,
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्थानिक प्रतिनिधी तुम्ही जसं रमाकांत म्हात्रेचं नाव घेतलं, त्यासोबतच इतर काही तुमचे काही गावकरी किंवा इतर काही स्थानिक प्रतिनिधी यांची तुम्ही मदत मागितली का यासाठी?
नाही, कोणी बाहेरच पडायला तयार नाही. रमाकांत म्हात्रेला घाबरतात तिथे गावात.
अच्छा.
हां, खूप घाबरतात गावात. आणि त्याच्या भावाची श्रीकांत म्हात्रे, सूरज म्हात्रे, प्रफुल्लता म्हात्रे, बिल्डर मुकेश पाटील, परेश म्हात्रे, नितीन म्हात्रे, सागर पाटील यांच्या सगळ्या अनधिकृत बिल्डिंगी आहेत, इमारती आहेत. पण तो तिथे काहीही कारवाई नाही करत. आणि आम्ही जेव्हा तिथे कारवाई कोणतीही गोष्ट करायला घेतली तिथे, तेव्हा तो तिथे जाऊन धमकावलं त्यांनी उलट आम्हाला, कसा बिल्डिंग बांधतो तो बघतोच तुला मी.
हं.
हां, परेशचा मॅटर मिटल्याशिवाय त्या जागेत हात घालायचा नाही. माझ्या सासऱ्यांची नावाची जागा असताना मी का त्या परेशचा विचार करणार? मी आमच्या घरातल्यांचाच विचार करणार. आमची आत्या आहे, एवढ्या बहिणी आहेत, सगळ्यांचा विचार करावा नको का? माझ्या 3 मुली आहेत, माझी सासू आहे, त्यांचा डॉक्टर खर्च आहे, सगळं हे असताना हा माणूस आम्हाला तिथे काहीही डेव्हलप करून देत नाही.
हं.
सासू माझी आता थोडं आजारी असते, आमचा पैशांचा प्रॉब्लेम आहे, मिस्टरांचा प्रॉब्लेम आहे, माझ्या मुलींचा प्रॉब्लेम आहे. या एवढा प्रॉब्लेम असताना हा माणूस आम्हाला कुठलेही तिथे माझ्या जागेत जायचंच नाही असे धमकावतोय मला, आम्हाला, हां, मिस्टरांना.
अच्छा. ताई, तुम्ही रमाकांत म्हात्रे हे जिथे ते म्हणजे विकास कामं तर करतातच इतर हे, मग तसं तुम्हाला कोणाला तरी ते द्यायचीच होती तिथे जागा विकास करण्यासाठी, तर मग त्यांना तुम्ही किंवा त्यांनी तुम्हाला असा संपर्क साधला नाही का किंवा कुठली ऑफर दिली नाही का?
द्यायचे होते. आता आम्ही स्वतःचा बिल्डर बघू शकत नाही, कारण तो आम्ही असं बिल्डर आम्ही आणला तर तो तिथं कामं करून देत नाही बिल्डरांना.
अच्छा. हं.
त्याच्याच बिल्डराला ही जागा दिली पाहिजे त्याचं असं.
हं.
त्याच्या बिल्डराला देऊन आमचं नुकसान होते. तो ना आम्हाला फक्त 3 लाख देईन तुम्हाला ऑन, नाही भाडं आणि 40-60.
अच्छा. अच्छा.
परत परेशला तिथून ती अर्धा गुंठा आमची समोर जागा आहे ती पण त्याला अशीच अजून द्यायची. आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याला रस्ता सोडायचा. त्यांनी बंगलो वरती आम्ही बांधायचं नाही त्याच्यावरती, हे सर्व मोकळे सोडायचे, असं त्याची धमकी.
अच्छा.
म्हणजे त्याच्याच बिल्डरला द्यायचे, दुसरे कोणाचे नाही. म्हणजे आम्ही स्वतःहून बघितला बिल्डर त्याला नाही द्यायचे, त्याचं असं आगाऊपणा चालू आहे.
हं. हां, म्हणजे त्यांनी अशा पद्धतीने ही चुकीची ऑफर.
चुकीचे ऑफर मग ते आम्ही कशी मंजूर करणार नाही.
बरोबर आहे. हां, हां.
आमची जागा असून आम्ही त्याची ऑफर कशी आम्ही मंजूर नाही करणार ना.
हं. नाही, त्याच्यामध्ये नुकसान आहे तर एवढं नुकसान सहन करून.
नुकसान आहे, भरपूर नुकसान आहे. मग
हो.
हां.
आणि मॅम, आम्ही जेव्हा ते पूर्ण झालं, ऑफर दिली, ऑफर दिल्याच्या नंतर आम्हाला फोन आला, सेकंड मीटिंग झाली, झालंय ना सगळं, हां, मग आता काय करायचं?
हं. हं.
परेशला समोर जी जागा आहे ती जागा अर्धा गुंठ्याच्या जास्त आहे मॅम, ती जागा सोडायची.
हं.
माझ्या समोर 2 गाळे आहेत, ती गाळे जे तिथून तीही जागा सोडायची, तिथून बांधायचं नाही. आणि त्याच्यासमोर जो त्याचा बंगला काय होईल तिथे वरतीही बांधायचं नाही. मॅम, माझं किती नुकसान होतंय तिथे.
हं.
किती नुकसान होते, ती एवढी जागा सोडायची आणि त्याची जागा सोडली नाही तर तिथे कुठल्याही बिल्डरने हात घालायचा नाही असा रमाकांत आम्हाला धमकावतो.
अच्छा, म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही तर करायचीच नाही, पण मी करणार तर ते माझ्या सगळे जे आहेत ते अटींनुसार तशीच मी जागा करणार.
नाही, अटीनुसार. आणि मग जेव्हा आम्ही काय डेव्हलप करायला घेतलं तेव्हा माझ्या मिस्टरांना येऊन धमकावतो तो.
अच्छा. या सगळ्या प्रकरणामध्ये सर तुम्ही सांगितलं की रमाकांत म्हात्रे हे मध्यस्थी होऊन परेश म्हात्रे यांची बाजू घेत आहेत आणि म्हणून हे सगळं प्रकरण एवढं चिघळत आहे, तर मग ते का इतकी त्यांची बाजू घेतात?
तर पहिल्यापासून त्यांनी काय ते त्यांना मदत केली का काय केले काय ते काही आपल्याला माहिती नाही, पण ते आता त्यांच्या थ्रूने आम्हाला भरपूरच त्रास इतका देतात, मानसिक त्रास होतोय आम्हाला त्या गोष्टीचा.
कार
आमच्याकडे जीव देण्याशिवाय काही पर्याय ठेवला नाही त्या माणसाने, रमाकांत म्हात्रेंनी आणि अनिकेत म्हात्रे एक. या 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 लोकांनी आम्हाला पूर्णपणे 18-19 वर्ष झाले इतका त्रास दिलाय ना मॅम, भरपूर त्रास दिला. पहिल्याही जागेत सासऱ्यांची जागा होती, त्या जागेमध्ये पण त्यांनी MIDCच्या तिथेही त्यांनी घोळ केला. आता आमची ही स्वतःची जे काही आमचं आहे ते तिथे पण त्यांनी ते सुरुवात केली आहे का यांना हेही मिळवून नाही द्यायचं असं त्याचं चाललं आहे.
हं, हं. अच्छा. रमाकांत म्हात्रे आणि परेश म्हात्रे हे संपूर्ण तुमच्या कुटुंबाला जागेसाठी एवढा त्रास देत आहेत, तर मग ह्या सगळ्यासाठी म्हणजे तुम्ही काय करणार आहात किंवा काय वाटतं तुम्हाला, हे काय करणार तुम्ही यापुढे?
मला काय वाटतं, त्यांनी बंगला बांधलाय ना तर परेश म्हात्रेची फॅमिली आणून त्यांनी त्याच्या बंगल्यावर जागा द्यावी.
हं.
तिथे त्यांना ते लोकांची जागा लुबाडून द्यायची असेल तर तुझ्या बंगल्यावरच दे ना. अनधिकृत बिल्डिंगी बांधल्यात तिथे फ्लॅट घेतले तू लोकांच्याकडून, त्याच्यामध्ये त्यांना दे ना. तुझ्या बंगल्यावर वरती मोठे छप्पर आहे ते तिथे बांधून दे ना ते त्यांना. आमची जागा कशासाठी हडपतोय हा?
म्हणजे तुम्हाला तर ही जागा काही करून हवीच आहे.
हा, आम्हाला ही जागा हवीच आहे, ही पूर्णपणे सोडणार नाही आम्ही जागा ही. यांच्याकडनं आम्हाला पूर्णपणे या माझ्या मिस्टरांच्या आमच्या यांना पूर्णपणे धोका आहे मिस्टरांना माझ्या या माणसाकडून. परेश, रमाकांत म्हात्रे, अनिकेत म्हात्रे हे लोक आम्हाला पूर्णपणे सगळ्या गोष्टीमध्ये त्रास देत आहेत. या माणसाचा आम्हाला पूर्णपणे धोकाच आहे.
ह्या सगळे फसवणूक तुमची होतीये आणि तुम्हाला तुमचीच जागा मिळत नाही आणि परत धमक्या मिळतात, म्हणजे जीवाला धोका आहे, यासाठी काय केलं तुम्ही?
आता आम्ही सर्वांना गृहमंत्र्याला पत्र दिले, पोलीस स्टेशनला पत्र दिले आणि पुढे मुख्यमंत्र्यांना पत्र दिले.
मुख्यमंत्री.
सर्व करा आम्ही देऊन ठेवले, पण आम्हाला आता काहीतरी सुरक्षासाठी मदत करावी तुम्ही, कारण भरपूर आम्हाला त्रास झाले.
हं.
आता आमचं म्हणजे जीव धोक्यात आहे पूर्णपणे. हा रमाकांत म्हात्रे आणि परेश म्हात्रे यांच्यापासून आम्हाला पूर्णपणे धोका आहे.
परेश.
तुम्ही आम्हाला आता आम्ही सर्व करा लेटर देऊन आलो, पण आता तुम्ही आम्हाला मदत करा.
आता अशा पद्धतीने हे तुमची जागा आहे, ही सगळे कागदपत्र तुमची आहे, तुमच्या मालकीची जागा आहे, तर यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने ही लढाई पुढे सुरू ठेवणार आहात?
मी कायद्याच्या लढ्याने लढा हे करणार. कागदपत्रीमध्ये भरपूर ताकद असते ना, मी त्याप्रमाणे लढा लढणार ना.
हं.
माझ्या जागेमध्ये कोणीही हस्तक्षेप करणार नाही याची मी आता दखल घेईन. मला कोणाची पर्वा पडलेली नाही आहे. मी माझी जागा कायद्याचा आधार घेऊन मी जागा मिळवून घेईन ही माझी स्वतःची.
म्हणजे ही एक तुम्हाला एक आपली कायदा म्हणा किंवा इतर संविधान आहे जो हक्क दिलेला आहे प्रत्येकाला, तर त्याचा वापर करून तुम्ही महिलाच घरातल्या आता पुढे येणार आहात.
आम्ही आता पदर खोसून आम्ही सर्व आमच्या महिला, आमच्या घरात महिलाच आहे, एकटाच माझा भाऊ आहे. आता आम्हाला महिलांनाच पुढाकार घ्यायला लागेल. आम्ही लढा लढू, शेवटपर्यंत लढू, शेवट सत्याचा विजय होणारच.
आम्ही पण भूमिपुत्र आहोत इथले, हक्काची जागा आम्हालाही मिळावी. माझीही मुलं बाळं आहेत, त्यांच्यासाठी पण आम्हाला काय करायचं आहे. काही झालं तरी आम्ही हार मानणार नाही. आमची जागा आहे ती आम्ही हक्काची जागा सोडणार नाही. कायद्याने ही लढाई आम्ही लढू.
अशा पद्धतीची अनेक प्रकरणं मला वाटतं नवी मुंबईच काय आपल्याकडे सगळीकडेच होत आहेत अशा प्रकारचे फसवणुकीचे हे प्रकार, धमकी देण्याचे प्रकार. तर यासाठी तुम्हालाही अशा पद्धतीनं तुमची जर गाथा इथे मांडायची असेल, तुम्हाला सुद्धा हा लढा द्यायचा असेल, न्याय हवा असेल, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा पत्ता आहे Satark police times news, Nova premises, Shalimar हॉटेलच्या बाजूला, दुसरा मजला, ऑफिस क्रमांक 204, वाशी सेक्टर 19C. तसंच आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 02268835191. तेव्हा तुम्हालाही काही तुमची व्यथा मांडायची असेल, तुम्हाला न्याय हवा असेल तर निश्चित आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचा. तुमचीही जी काही मतं असतील, तुमचे काही प्रश्न असतील, ते सुद्धा आम्ही आमच्या या चॅनेलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करू. तुम्ही दोघी इथे आलात आणि तुम्ही पूर्ण हे प्रकरण इथे मांडलं आणि मला वाटतं अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं जे प्रकरण आहे ते तर तुम्ही सांगताय, तुमच्यावर झालेला अन्याय तुम्ही सांगताय, पण मला वाटतं तुम्ही महिला असून इथे येऊन इतक्या म्हणजे अगदी धीटपणे हे सगळं सामोरं गेलात ह्याला आणि सगळ्या या प्रकरणाबद्दल तुम्ही बोलताय आता, तर मला वाटतं अशा आणखीन काही असतील माणसं ती सुद्धा तुमचा हा कार्यक्रम बघून सगळी तुमची जी ही व्यथा आहे ती ऐकून ते पण इथे न्याय मागण्यासाठी निश्चित पुढे होतील.
हो, नक्की.
Satark Police Times आणि रेड फ्लॅग चॅनलतर्फे आपले आभार.